खूप दिवसानंतर रुचिता तिची आई रागिनीबाईला भेटायला येत होती रागिनी ज्या शुगर आणि दमा या आजाराने पीडित होत्या रुचितेला तिच्या आईची सतत काळजी वाटत होती पण काही कारणामुळे ती माहेर जास्त येत नव्हती आणि ते कारण म्हणजे तिच्या वहिनीचा तिच्याबद्दलचा वाईट व्यवहार पण जेव्हा ती स्वतःला माहेर येण्यापासून थांबवू शकत नव्हती तेव्हा ती सगळं विसरून माहेर येत होती रुचिताचे माहेर गोरेगाव तरच तिचे सासर नाशिक होतं तिचे माहेरी तिचा एकुलता एक भाऊ आणि वहिनी होती रुचिता तिच्या भावापेक्षा सहा वर्षांनी मोठी आहे रुचितीला दोन मुले होती एक चौदा वर्षाचा आणि दुसरा बारा वर्षाचा आणि इकडे लग्नाला सात वर्ष झाली होती तरीसुद्धा तिच्या भावाला वहिनीला मोल झाले नव्हते सासू रुचिताने घरात पाऊल टाकले तसा तिथे एकदम सन्नाटा पडलेला होता जशी तिची वहिनी मोनिका बाहेर आली तशी तिने रुचिता आणि त्याच्या तिच्या मुलांना पाहून दोन बारीक केले आणि चेहऱ्यावर खोटे हसू आणत त्यांना रामराम केले रुचिता म्हणाली वहिनी आई कुठे आहे दिदी आई त्यांच्या खोलीत झोपल्या आहेत असं म्हणून मोनिका किचनमध्ये निघून गेली रुचिता मनामध्ये विचार करू लागले अरे सूर्य डोक्यावर आला आहे आणि लवकर उठणारी माझी आई अजून झोपली आहे रुचिता तिच्या आईच्या खोलीकडे गेली रुचिता रूममध्ये येताच तिने लगेच आईला विचारलं आई तुझी तब्येत तर ठीक आहे ना असं म्हणून रुचिता एक आईकडे पाहत बसली आई खूपच अशक्त झाली होती आईच्या शरीरावरती माऊस काहीच नव्हतं फक्त आईच्या शरीरात हाडाचा सापा राहिला होता रुचिता आईच्या आईकडे बघून आश्चर्यचकित झाली काही वर्षा अगोदर ती सुद्धा तंदुरुस्त होती अचानक या चार पाच वर्षात असं काही झालं आई चक्क म्हातारीसारखी दिसत होती फक्त तिच्या अंगात हाड होती रागिनी आपल्या मुलीकडे बघत हळूच उठण्याचा प्रयत्न करून चेहऱ्यावर हास्य आणून आपल्या मुलीला म्हणाली तू कधी आलीस मी ठीक आहे आता आता थोड्या वेळापूर्वीच आले आहे रुचिताने आपल्या आई आईच्या प्रश्नाचे उत्तर देत नाही प्रवास करून आले आहेस काय चहा नाश्ता केला आहेस की नाही तशात झोपून असणाऱ्या रागिनी थरथरत्या थर आवाजात रुचिताला म्हणाल्या रुचितानी आपल्या आईच्या डोक्यावरती हात ठेवला त्यानंतर हाताची नाळी तपासली सगळं काही ठीक होतं अगं काय झालं डॉक्टर सारखं मला काय चेक करत आहेस तू रागिनी हसतच म्हणाल्या तेव्हा रुचिता आपल्या आईकडे बघत म्हणाली आई तुझी तब्येत काही ठीक दिसत नाही काय झालं आहे पण आला हे बाळा आता या वयात हे चालायचं चा। मुलगी आली आहे म्हणून रागीने उठून बसण्याचा प्रयत्न करू लागली रुचिताने आपल्या आईचा हात धरून तिला उठून बसण्यासाठी मदत केली जसं तिने आईला हात लावला तसं रागीने मोठ्याने ओरडला त्या ठिकाणी दुख लागलं होतं रुचिता हे है बघून हैराण झाली की आईला फक्त मी हात लावला तरी आईला किती दुखत आहे आई नको म्हणत असतानासुद्धा रुचिताने आईला बाजूला सारत आईच्या अंगावरती चादर काढली आणि पाहिलं तर आईच्या अंगावरती ठिकठिकाणी थीक निळ्या रंगाचे निशान होते हे कसं झालं आई रुचिताने ओरडून विचारलं तेव्हा रागिणीने दरवाजाकडे चोर नजरेने पाहिलं रागिनी काही बोलायच्या अगोदरच दरवाजातून मोनिका चहा आणि बिस्किट घेऊन आतमध्ये आली आपल्या सासू बोलण्या अगोदरच मोनिका बोलू लागली की काही नाही दिदी चालत चालतच त्यांचे संतुलन बिघडलं होतं आणि त्या खाली पडल्या असं म्हणून मोनिकाने रागिणीच्या अंगावरची चादर परत तिच्या अंगावर टाकली आणि रागिणीकडे शी तीक्ष्ण नजरेने पाहिलं की रागिनी तिच्याकडे बघून थरथर कापू लागली आपल्या वहिनीचे उत्तर ऐकून रुचिताने प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे पाहिलं तिचा या शब्दावर विश्वास बसत नव्हता तेव्हा रुचिता म्हणाली आई काही औषध घेतलं नाही का हो बाळा तुझ्या भावाने औषध आणलं होतं आता आराम भेटला आहे मला हे बोलत असतानाच रुचिताचा भाऊ किशोर दरवाजाच्या आतमध्ये आला रुचिताने त्याची हालचाल न विचारता त्याला प्रश्न विचारला की भैया आईला एवढं लागलं आहे तरी डॉक्टरला का नाही दाखवलं तिचा भाऊ बोलणार तेवढ्यातच तिचे प्रश्नाची उत्तर मोनिकानेच दिलं आणि म्हणाली दीदी आमच्याकडे एवढे पैसे नाहीत हे छोटे मोठ्या दुखण्यासाठी आईला डॉक्टरांकडे घेऊन जावं नोटांचे बंडल तर तुमच्या सासरी खूपच आहेत माहिरी नाही आम्हाला आमच्या घरातला खर्च पण बघावा लागतो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांचा पाहुण्यांचा पाहुणचार पण करावा लागतो तुमच्या लोकांचं काय आहे सासूसऱ्यांची पेन्शन येते तुमचा नवरा सरकारी नोकरीला आहे आणि चार पाच वर्षात तुमच्या मुलाला पण चांगली नोकरी लागेल वहिनीचे हे शब्द ऐकून रुचिदाचं मन कटू झालं चहाचा कप तिच्या हातात होता पण तो पिणं म्हणजे विष पिल्यासारखं होतं रुचिताला त्याला असं वाटत होतं की आईला आपल्याकडे घेऊन जाऊ आपल्याबरोबर तिला ठेवावं पण तिची मजबुरी होती पण तिचा मोठा परिवार होता तिचे सासूसासरे तिच्याबरोबर राहत होते तिचं घर पण खूप छोटं होतं एक खोली राधिका आणि तिच्या नवरेची तर दुसरी खोली सासू सासरींची होती तिच्या मुलाला आणि मुलीला अभ्यास करण्यासाठी हॉलमध्येच बसावं लागत होतं नाशिक सार सारख्या शहरात मोठे घर घेणे म्हणजे खूप मुश्किल होत होतं मग अशा परिस्थितीत ती तिच्या आईला कुठे ठेवणार आणि ठेवलं तर तिच्या सासरी भांडण सुरू होईल हा विचार करून ती गप्प बसली राधिका मन मारून काही वेळ आईपशी बसली पण जी ती जेवढा वेळ आईपाशी बसली तेवढीच तिच्या वहिनीची नजर त्या दोघींवर होती त्याला समजत होतं की घरामध्ये काहीतरी झालं आहे आणि आई काही सांगत नाही आईला सांगायचं आहे पण ती घाबरत आहे भरलेल्या डोळ्यांनी रुचिताने तिच्या घरी जाण्यासाठी उठून उभी राहिली तेव्हा तिचा भाऊ किशोर म्हणाला चल दिदी मी तुला गाडीने सोडून येतो असं म्हणून तो, तो बाहेर आला आणि गाडी स्टार्ट केली तेव्हा तिची वहिनी किचनमधल्या दराज्याला टेकून उभी राहिली होती राधिका दरवाजापर्यंत पोहोचली तेव्हा पाठीमागून तिच्या वहिनीचा हळू आवाजात बडबडल्याचा आवाज आला पाहुणे आहात तर पाहुण्यांसारखंच राहा आमच्या घरामध्ये लुडबुड करण्याचा प्रयत्न करू नका तिचा असा अपमान झालेला पाहून रुचिता भरलेल्या डोळ्यांनी घराच्या बाहेर आली नाशिक ते गोरेगावपर्यंतच्या प्रवासात दोघेही भव गुपचूप बसले होते पण थोडा विचार करत असतानाच रुचिताने विचारलं भैया एक विचारू का जेव्हा आईला लागलं होतं तेव्हा तू गरीब होतास का नाही पण तू असं का विचारत आहे भैया मला नाही वाटत आईला पडल्यामुळे एवढं लागलं आहे पण दिदी मी आईला विचारलं आहे शेवटी काय झालं ते पण तेच सांगितलं की मी खाली पडली होती त्याच्यामुळे मला एवढं लागलं आहे मला नाही वाटत कारण मला एका गोष्टीचा संशय येतोय काहीतरी वेगळं आहे आणि आई घाबरत असल्यामुळे काही सांगत नाही आहे तुझ्या बायकोचे व्यवहार बघून मला तर असं वाटत आहे रुची त्याचं हेच बोलणं ऐकून किशोरचा चेहरा गंभीर झाला दिदी एवढं छोट्या गोष्टीचं भलं मोठं कारण बनवू नकोस अगोदरच सासूसुराचं भांडत त्यात मी खूप सोसलं आहे कुठेतरी हातात चोळीत होत आहे मोणिकाने एका छोट्याशा शब्दावरून शा कोण होण्यासाठी खोटं सांगून केस केली होती आणि आम्हा लोकांना जेलमध्ये पाठवलं होतं किती सोसलं आहे मी गेल्या वर्षभरामध्ये ते सगळं आठवलं तर आजही मला खूप भीती वाटते पण दिदी आता मी आरामात जीवन जगणार आहे भयाचे शब्द ऐकून रुचिता काही न बोलता गप्प बसण्याचा विचार केला पण मनातल्या मनात खूपच विचार करत होती इकडे नवरा आणि ननंद घरातून बाहेर गेले मोनिका तिच्या सासूच्या रूममध्ये आली रागिणीचा हात पकडून जोर जोर आणि खाली रागिणीच्या तोंडातून जोरात ओढण्याचा आवाज आला तेव्हा मोनिका मोठ्या आवाजात म्हणाली काय महाराणी माझी तक्रार तुम्ही तुमच्या मुलीकडे करणार आहात का मोनिकाचा मोठा आवाज ऐकून रागिणीचे हंग थरथर कापू लागले मोनिका मोठे डोळे करून म्हणाली कान उघडे ठेवून एक घरातली गोष्ट जर बाहेर काली तर पप्पाला सांगून हुंड्याच्या केसमध्ये तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला अडकवीन तुम्हाला आणि तुमच्या मुलाला आणि मुलीला तुमची आची आठवेल नाही सुनबाई मी कुणाला काही नाही सांगितलं रागिणी घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या हा आणि सांगू पण नका आणि मोनिका पूर्ण मोठ्या आवाजात मग त्यांना म्हणाली ही काय वेळ आहे का, वे का तुमची आराम करण्याची घरातील साफसफाई लादी पुसणं आणि भांडी घासायची पण आहेत कोण करणार आहे आता आजारी असल्याचं नाटक बंद करा आणि लवकर जावा रागिणीबाई भरले घाबरलेल्या नजरेने आपल्या सुनबाईकडे बघत बसल्या येत आहे का का परत तुम्हाला त्या काटेने तुमची सेवा करू नाही नाही मी येते सुनबाई रागिणी थरथर त्या आवाजात म्हणाल्या किंमत नसतानासुद्धा लगेच उठून उभे राहण्याचा प्रयत्न करू घरातलं सगळं काम त्यांनी केलं किशोर आणि मोनिकाचं लव्ह मॅरेज झालं होतं दोघे एकाच कॉलेजमध्ये होते थोडे थोडे भेटेनंतर त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला रागिणीबाईंची काही लोकांना सांगून मोनिकाच्या माहेरच्या लोकांची चौकशी केली तर कळालं की ते लोक चांगले नाहीत खूप लोकांनी त्यांना सांगितलं की त्या घरी तुम्ही मुलगी नका करू आवड्या सगळ्या लोकांनी विरोध करूनसुद्धा किशोरने मांडलं नाही तिकडे मोनिका सुद्धा हट्ट करून बसली की लग्न करेल तर फक्त किशोरशीच करेन शेवटी ती, तिच्या कुटुंबाला तिच्या पुढे झुकावं लागलं आणि मोनिका या घरची सून म्हणून आली किशोरला असं वाटत होतं की लग्न झाल्यानंतर तिच्या आईला पूर्ण आराम मिळणार आणि त्याची पत्नी घरातलं सगळं काम करणार पण मोनिकाला तर घरातलं काम पसंत होत नव्हतं त्या घरात राहणं पसंत होत नाही काही वेळ ती संस्कारी मुलगी आदर्श सून म्हणून देखावा करत होती पण हळूहळू तिने रंग दाखवूनच चालू केलं आता तर पार्टीमध्ये जाणं वायफळ खर्च करणं तिची वाईट गोष्ट बनत गेली तसं तर किशोर कामावर गेल्यानंतर मोनिका इकडे तिकडे फिरण्यासाठी निघून जात होती आणि संध्याकाळी परत घरी येत होती मोनिका जेव्हा घरी असायची तेव्हा ती कोणती जबाबदारी सांभाळत नव्हती हो रागिनी तिची सासू तिला जेव्हा समजवायला जायच्या तेव्हा ती त्यांना उलट बोलायची की तुम्हाला काय करायचं आहे जेव्हा रागिनीबाई आपल्या मुलाला सुनेबद्दल सांगायच्या किशोर आपल्या बायकोला दोन चार थोबाडीत मारायचा आणि त्यानंतर घरात महाभारत घडून जायचं किशोर आणि सासूला वटणीवर आणण्यासाठी मुलीने मोणिकाने तिच्या वडिलांना सांगून त्यांच्यावरती खोटी केस केली मोणिकाच्या वडील पोलीस होते मग काय हुंडा मागतात म्हणून आणि मोनिकाला हानमार करतात म्हणून त्यांच्यावरती विविध प्रकारचे कलम लावले त्याच्यामध्ये पोलीस रिमांड पण होती एवढा सगळं पैसा खर्च करून पण काही झालं नाही म्हणून आपसात सगळं भांडण मिटवून मोनिका त्या घरी आली त्या घरात आता फक्त तिचं राज्य होतं मोनिकाबद्दल तिच्या सासूच्या मनात खूपच भीती निर्माण झाली होती तिने त्यांच्यावरती जो अत्याचार केला त्याला ती उत्तर देऊ शकत नव्हती कोणाकडे कोणाला तक्रार करूही शकत नव्हती आपल्या बहिणीला रुचि त्याला तिच्या घरी सोडून किशोर सरळ ऑफिसमध्ये निघून जातो जेव्हा किशोर संध्याकाळी घरी आला तेव्हा मोनिका घरी नव्हती कदाचित बाजारात गेली असेल असे म्हणून किशोर त्याच्या आईच्या खोलीमध्ये निघून गेला आतमध्ये जाऊन पाहिलं तर आई चादर घेऊन झोपली होती आपली बहीण जे बोलले तिचे शब्द त्याच्या कानात कानात गुंजत होते त्याचं डोकं खूप दुखू लागलं होतं किशोरने इकडे तिकडे पाहिलं आणि एक दोन मिनिट विचार करून त्याने आईच्या शेजारची एक छोटीशी पेटी उघडली त्यामध्ये एक डायरी होती रागिनी लहानपणापासूनच डायरी लिहायची सवय होती आपल्या आयुष्यातील छोटी मोठी गोष्ट त्या डायरीमध्ये लिहून ठेवत होत्या ते किशोरला माहीत होतं पण त्याला हे माहीत नव्हतं की आई डायरीमध्ये नेमकं काय लिहित होती त्यांनी डायरी उघडली आणि बघितलं तर पहिल्याच पानावर लिहिलं होतं माझ्या आयुष्याचा प्रवास आपल्या आई आईच्या आयुष्यातील छोटी मोठी गोड आंबट आठवणी वाचून किशोर हसू लागला रागिणीने जे लिहिलं होतं ते पाहून तो अधिकच खुश झाला कारण लहानपणी किशोर आणि रुचिता कशाप्रकारे भांडण करत होते आणि किती छान दोघे राहत होते दोघे एकमेकांना किती समजून घ्यायचे दोन चार पानं उलटून आज माझ्या मुलांचं लग्न आहे त्याच्यानंतर तो वाचू लागला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले हसणारा चेहरा नाराज झाला होता बाकीच्या पानांवरती तिच्या सुनीने किती अत्याचार केले होते ते लिहिलं होतं ते वाचून किशोर उभा राहिला आणि डोळ्यातून त्याच्या अश्रू वाहू लागले आज सुनीने माझ्या डोक्यात काटीने मारलं माझ्या तोंडावरती गरम चहा ओतला माझे केस ओढले हे देवा मला वाचव या सुनबाईपासून किशोर हे सगळं वाचून त्याच्या रूममध्ये आला आणि डायरीला मिठी मारून ढसाढसा रडू लागला त्याच्या हृदयाला चेन पडत नव्हती की आई किती प्रेम करते माझ्यावर माझ्यासाठी ते हे सगळे अत्याचार सहन करते हे विचार करून तो उभा राहायला त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले होते विचार करत करत तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामात एवढा व्यस्त राहत होता की त्याला माहीतच नव्हतं की माझी वाईट बायको माझ्या आईबरोबर एवढे खराब हाल करते होती ती तवड्यात बाहेरून घेट उघडण्याचा सा आवाज आला वणी काली असेल म्हणून त्याने डायरी लपवून ठेवली आणि आपले अश्रू पुसून तोंड धुवून शांत बसला त्याचं एक मन म्हणत होतं की जाऊन तिचा गळा दाबावा पण त्याने समजदारीने काम करायचं असा विचार केला जेव्हा किशोर बाहेर पडला तेव्हा त्यांनी आपल्या बहिणीला फोन लावला आणि आपल्या आईच्या डायरीतील लिहिलेलं त्याने सगळं त्याच्या बहिणीला सांगितलं हे ऐकून रुचिताचे डोळे लाल झाले होते ती स्वतःला सांभाळू शकत नव्हती तिच्या हातातून मोबाईल खाली पडला आणि ती जमिनीवर पडली रुचिताचा मुलगा त्याने जेव्हा आपल्या आईला पाहिलं तेव्हा तो आश्चर्यचकित झाला आई काय झालं तिचा तेरा वर्षाचा मुलगा काय झाला असेल या कारणाने तो विचारत होता पण रुचिता काही सांगण्याच्या अवस्थेमध्ये नव्हती थोड्या वेळानंतर तिने आपल्या मुलाला आपल्या आईवर होणारे अत्याचार झालेले सांगितले हे ऐकून तिचा मुलगा म्हणाला आई याचा माझ्याकडे उपाय आहे पण बाळा पुराव्याशिवाय आपण काही करू शकत नाही तुला माहीत नाही तुझ्या मामाला आणि आजीला तिने जेलची हवा खायला पाठवलं होतं अगं आई मी सांगतो तसं करत जायचं सगळे पुरावे मिळतील रुचिता हे ऐकून तिला अस्वस्थ वाटलं आणि तिने आपल्या भावाला फोन करून त्यांच्या प्लॅनबद्दल सगळं सांगितलं किशोरला आपल्या भाच्याबद्दल ऐकून छान वाटलं आणि दोन दिवसांनी रुचिता तिच्या मुलांना घेऊन माहेरी येऊन पोहोचली रुचि बघून मोनिकाला आश्चर्य वाटलं काय चार दिवसातच आईची आठवण आली का तुम्हाला तुम्ही परत आला मोनिकाने रुचिताला तिरक्या नजरेत बघून म्हणाली ते काय झालं वहिनी राहुलचे पप्पा दोन दिवसासाठी बाहेर गेले आहेत आणि राहुल म्हणत होता की मला आजीला भेटायचं आहे म्हणून आम्ही आलो आणि वहिनी या घरात माझा पण हक्क आहे ना हो आहे ना खोटं हसू आणून मोनिका म्हणाली आणि नजर फिरून तिच्या खोलीत निघून गेली संध्याकाळी जेव्हा किशोर कामावरून आला तेव्हा तो त्याच्या बायकोला मोनिकाला म्हणाला की मोनिका उद्या माझ्या ऑफिसला सुट्टी आहे तर आपण बाहेर फिरायला जाऊया तसं पण आईची काळजी घेण्यासाठी दिदी आलेली आहेच मोनिकाला फक्त निमित्त पाहिजे होतं बाहेर फिरण्यासाठी हे एकूणच ती खुश झाली आणि दुसऱ्या दिवशी ते दोघं बाहेर निघून गेले रुचिता आणि तिचा मुलगा राहुल त्यांच्याकडे फक्त संध्याकाळपर्यंत टाईम होता राहुल इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा एक विद्यार्थी होता मामा मामी गेल्यानंतर त्याने त्याची बॅग उघडली आणि त्याच्यातून सगळं सामान बाहेर काढून सी सी टी व्ही कॅमेरा लावून घेण्याची तयारी करू लागला तेव्हाच रुचिता म्हणाली बाळा मला तरी भीती वाटत आहे तुझी मामी खूपच चालक आहे तिला जर माहीत झालं की इथे कॅमेरा लावला आहे तर तो पहिला कॅमेरा तोडून टाकेल आणि त्याच्यानंतर आपल्या आयुष्यात महाभारत घडवून आणेल अगं आई तो कशाला घाबरते असं काही होणार नाही या कानाची खबर त्या कानाला कळणार काना नाही इथे कोणालाच माहीत होणार नाही की कॅमेरा नावाची कोणती वस्तू आहे त्याने एक कॅमेरा काढला आणि म्हणाला आई हे बघ तुझ्या हाताच्या नखापेक्षाही छोटा कॅमेरा आहे कोणाच्या लक्षात तर येण्याचा प्रश्नच नाही आणि त्याचा डिव्हाइस अशा जागी लपवून ठेवेल की मामीला काही कळणारच नाही त्याची लाईव्ह फुटेज तुझ्या आणि मामाच्या मोबाईलवरती येत राहील इकडे राहुलने सगळ्या घरात कॅमेरे लावून घेतले राहुलने त्याच्या ओळखीचाच एक लोकल मीडिया कामगार घरी बोलवला आणि लोकल न्यूजवाल्याने तो कॅमेरा रागिनीबाईंच्या खोलीमध्ये लावून घड्याळ्यात फिट केलं रुचिताने ते घड्याळ होतं त्या जागी परत लावून दिली रागिणीबाई हे सगळं प्रश्नार्थक नजरेने बघत होत्या आजी आता मी इथे कॅमेरा लावला आहे मामी जे काही करेल ते या कॅमेऱ्यात रेकॉर्ड होईल आणि सगळं लवकरच ठीक होईल हे ऐकून रागिणीबाई शांत झाल्या इकडे रुचिता जास्तच टेन्शनमध्ये आली कारण आईला या कॅमेऱ्याबद्दल बद्दल कळलं आहे आणि हे जास्त दिवस ते आपल्या पोटात नाही लपून ठेवू शकणार आणि असं झालं तर कयामत आल्याशिवाय राहणार नाही संध्याकाळी किशोर आणि त्याची बायको मोनिका घरी आले येताना ते दोघं जेवण बाहेरच करून आले होते आल्या आल्या मोनिका तिच्या खोलीमध्ये झोपण्यासाठी निघून गेले रुचिताने सगळ्यांसाठी जेवण बनवून आईला तिने जेवण खाऊ घातलं होतं खूपच दिवसांनी रागिणीबाईंना असं छान जेवण मिळालं होतं त्यानंतर किशोर राहुलच्या जवळ आला आणि हळू आवाजातच म्हणाला काय काम झालं का तर राहुल हसून म्हणाला होय मामा सगळं काम झालं आहे बस तुमच्या मोबाईलमध्ये फुटेज बघत राहावा काही गडबड वाटली की लगेच पोलिसांना फोन करा दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी किशोर त्याच्या बहिणीला नाशिकला सोडण्यासाठी निघून गेला त्याला माघार येण्यासाठी जवळजवळ नऊ वाजले होते कारण तो त्याच्या बहिणीला सोडल्यानंतर एक दोन तासासाठी तो ऑफिसमध्ये गेला होता तो घरी आला तर मोनिका म्हणाली तुमच्या लोकांचं काय चाललं आहे मला जरा कळेल का हरवेळी तुमची बहीण माहेरीच का टपकते सारखी सारखे तोंड वाकडं करून इकडेच येते अगं हे तिचं माहेर आहे आणि तिला जेवढे दिवस इथं राहायचं आहे तेवढे दिवस ती इथं राहू शकते असं म्हणून किशोर त्याच्या खोलीत निघून गेला किशोरने खोलीत आल्यानंतर कपाट उघडून काहीतरी शोधू लागला तेवढ्यात तिथे पाठीमागून मोनिका आली आणि मोठ्या आवाजात म्हणाली हा हा का नाही येऊ हो शकत मी तुम्हा लोकांची नोकरच आहे ना तुमची सेवा करण्यासाठी मला इथं ठेवलं आहे किशोर नाराज होत म्हणाला त्यात काही मोठी गोष्ट आहे अगं ते सगळं सोडून दे तीन चार दिवसापूर्वी मी कपाट्यामध्ये पन्नास हजार रुपये ठेवले होते आता ते मला मिळत नाही काही तू घेतलेस कि का किशोरने विचारलं तर मोनिका बोलली हां मला शॉपिंग करायची होती म्हणून मी ते सगळे पैसे खर्च केले हे ऐकून किशोर आश्चर्यचकित झाला काय पन्नास हजार रुपये तू फक्त शॉपिंगसाठी खर्च केले मला आजही ते पैसे डीलरला द्यायचे होते मी त्याला आज देतो म्हणून वादा केला होता आणि तू मला न विचारता त्या पैशाला कसा हात लावला किशोर रागाने म्हणाला तर मोनिका रागात म्हणाली का माझा एवढा पण हक्क नाही का की मी हे पैसे खर्च करू नये अगं ते थोडे पैसे नव्हते मोनिका पन्नास हजार रुपये होते असं म्हणून किशोर रागा रागात लाल झाला आणि बिना नाश्ता न ना करता ऑफिसला निघून गेला तिकडे रागिणीबाई आपल्या खोलीत मुलाचं आणि सोनेचं भांडण ऐकून चिंतेत होत्या थो थोड्याच वेळात मुलिका आपल्या सासूसाठी दोन जळालेल्या चपात्या नाश्त्यासाठी घेऊन आली आणि खाली पटकन खाऊन घे म्हणाली आणि काम करण्यासाठी तयार व्हा आज तुझी मुलगी नाही इथे तू आराम करण्यासाठी तेव्हा रागिणीबाई बोलल्या सुनबाई आज माझी तब्येत ठीक नाही माझा दम भरतो आहे या आज आजपासून झाडू आणि लादी पुसायचं काम नाही होणार एवढं बोलतच होत्या की मोनिका आणि पहिलंच भांडण रागाने लाल झाली होती रागिणी बईवर कायमत होऊन भांडू लागली थांबा आता तुमची तब्येत मीच ठीक करते तिने नाश्त्याची प्लेट एका साईडला फेकून दिली आणि सासूचे केस पकडून तिला जमिनीवर खाली पाडले त्याच्यानंतर ती झाडू घेऊन आली झाडू बघूनच रागिणीबाई चोराने जोर ओरडू लागल्या तिचा आवाज ऐकून मोनिकाचा राग आणखीनच वाढत गेला तिने झाडूने एका साईडला फेकून दिला आणि म्हणाली आज आणि आत्ता एकदाच तुझं काम संपवून टाकते हे रोज रोज झंझट सगळं संपवून टाकते असं म्हणून तिने तिची ओढणी घेतली आणि रागिणीबाई म्हणजे तिच्या सासूच्या गळ्याभोवती ती ओढणी बांधू लागली तेव्हा स्वतःला सोडवण्यासाठी रागिणीबाई गळ्याला हात लावून तो दुपट्टा काढण्याचा प्रयत्न करत होत्या रागिणीबाईंनी शेवटी ती चूक केलीच जी पहिलीच रुची तिला माहीत होती आणि ओरडून बोलू लागल्या की हा रोज रोज एकदाचं हे झंझट संपवून टाक तुझे सगळे शब्द आणि तुझी हरकत सगळं कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाला आहे जेवढं तू माझ्यावरती जुलूम कर, करते तेवढं कर आता तुझ्या पापाचा गढा भरला आहे रागिणीबाईंचे शब्द ऐकून मोनिकाचे डोळे मोठे झाले काय इथे कॅमेरा आहे होय कॅमेरा आता तू नाही वाचू शकत सगळे पुरावे आता तुझ्या विरुद्ध आहेत कुठे आहे कॅमेरा मोनिका त्यांच्या गळ्यावरती ताप देऊन म्हणाली तेव्हा रागिणीबाईंनी समोर कपड्यामध्ये जो डिव्हाइस आणि इशारा केला ते बघून मोनिका घाबरली पण परत म्हणाली अच्छा हे सगळं करण्यासाठी तुमची मुलगी इथे आली तर पण तिची चाल आता मी यशस्वी होऊ देणार नाही ना असं म्हणून तिने लगेच तिच्या वडिलांना फोन केला आणि त्यांना घरी बोलावून घेतलं कॅमेरा चा डिव्हाइस आणि सगळे वायर तिने ओढून बघितलं थोड्या वेळाने तिचे वडील आणि सब इन्स्पेक्टर मिळून हे दोघं मोनिकाच्या घरी येऊन सगळे तारे डिव्हाइस त्यांनी तोडून मोडून चकाचूर करून टाकला आपली मुलगी त्याच्या यशस्वी प्लॅन झाला म्हणून खूपच खुश होती पण त्यांना हे माहीत नव्हतं की सगळे फुटेज पहिलाच किशोरच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाले आहेत आणि तिथे एक कॅमेरा पण आहे जो आता तिथे काम करत आहे हे रागिणीबाईंनासुद्धा माहीत नव्हतं लोकल न्यूजच्या पहिल्या पानावर ही सगळी घटना लाईव्हमध्ये दाखवली जात होती मोनिका आणि तिचे सब इन्स्पेक्टर वडील हे जे काही करत होते ते सगळे लोक बाहेर बघत होते कारण मामला सब इन्स्पेक्टर बरोबर होता त्याच्यामुळे एस पी साहेबांना या मामल्यामध्ये दखल घ्यावी लागली कारण त्याच्या अगोदर त्या दोघांनी बाप आणि मुलीने रागिणीबाईंना काही करू नये म्हणून लोकल न्यूज रिपोर्टर आणि एस पी साहेब टीम घेऊन किशोर तिथे पोहोचला होता घटनास्थळी आल्यानंतर पाहिलं की रागिणीबाई एका कोपऱ्यात लपून बसल्या होत्या आणि मारतील या भीतीने त्या बोलत नव्हत्या एका बाजूला झाडू पडला होता तर दुसऱ्या बाजूला कॅमेरा होता कॅमेऱ्याची वस्तू जमिनीवर इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडल्या होत्या मोनिका आणि तिचे वडील सब इन्स्पेक्टर त्यांना अटक केली आज त्यांच्याविरुद्ध पुरावे सगळे गोळा झाले हो होते म्हणजे आज तिच्या वडिलांच्या ताकदीवरती या सगळ्या हरकती तिच्या सासूबाईंवरती अत्याचार ती करत होती आज तिच्या वडिलांच्या पण हातात काहीच नव्हतं थोड्याच वेळात तिथे रुचिता पण आली अगोदरच्या दोन तासात अत्याचारी सुनीचे कर्तृत्व वेगवेगळ्या चॅनलवरती प्रसारित होऊ लागली या अत्याचारी सुरीचा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल होऊ लागला सगळे टी व्ही चॅनेल्सवर ही खबर दाखवू लागले दोन दिवसांनी मोनिका आणि तिच्या वडिलांना पोलीस नोकरीवरून सस्पेंड केलं मोनिका आणि तिच्या वडिलांना जेलमध्ये ठेवून त्यांच्यावरती कोर्ट केस चालू केल्या इकडे रागिणीबाई कोर्टात साक्ष दिली आजूबाजूच्या लोकांची विचारपूस करण्यात आली ज्या दिवशी कोर्टाचा निर्णय दिला जाणार होता त्या दिवशी सगळे लोकल न्यूज चॅनलवाले या केसला हायलाईट केलं आणि सगळीकडे लोकांची नजर या केसवरती होती सगळे पुरावे आणि साक्षीच्या आधारावर कोर्टाचा निकाल आला मोनिकाने तिच्या सासूबाईंवरती किती अत्याचार केला त्याच्यासाठी तिला उम्रकैदची शिक्षा सुनावली आणि तिच्या वडिलांना पोलीस वर्दीचा चुकीचा फायदा घेतला आणि पुरावे नष्ट करण्यासाठी मुलीला मदत केली म्हणून बारा वर्षासाठी जेलची शिक्षा सुनावली या निर्णयानंतर कोर्टामध्ये टाळ्यांचा गडगडाट होऊ लागला आज राहुलच्या समजदारीने केवळ रागिणीबाईंना आपल्या चा सोनबाईच्या अत्याचारांपासून मुक्ती मिळाली होती किंवा किशोरला पण त्याच्या वाईट पत्नीच्या गुलामीपासून आजादी मिळाली होती आणि हे सगळं समाजासाठी एक उदाहरण बनलं होतं